श्रीगोंदा तालुक्यातील घोटवी येथील गुलजार भोसले याने ठाणे रेल्वे स्टेशनवरून अपहरण केलेल्या एका दहा वर्षीय मुलीच्या अपहरणाचे प्रकरण तब्बल सहा वर्षांनी उघडकीस आले. या संदर्भात बेलवंडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी गुलजार भोसले आणि गोविंद भोसले या दोघांना ताब्यात घेतले. त्यामुळे मानवी तस्करी प्रकरण उघडकीस येण्याची श्रीगोंदा तालुक्यातील ही एकाच महिन्यातील दुसरी घटना आहे. घोटवी येथील गुलजार भोसले याने आई वडिलांची नजर चुकवून ठाणे रेल्वे स्टेशनवरून सहा वर्षांपूर्वी एका चार वर्षाच्या मुलीचे अपहरण केले होते. त्याने तिचे नाव अर्चना उर्फ कावेरी गुलजार भोसले असे ठेवले. तसेच तिला घोटवी येथील रानमळा प्राथमिक शाळेत घातले. त्याच पद्धतीने मुन्ना आणि मुक्या या दोन लहान मुलांना देखील त्याने अशाच पद्धतीने आणले होते. दररोज होणाऱ्या छळाला कंटाळून एकतीस मार्च रोजी मुन्ना पळून गेला. मुन्ना पळून गेल्याने गुलजार आणि गोविंद या दोघांनी कावेरी उर्फ अर्चनावर संशय धरला, तिला मारहाण केली. या छळाला कंटाळून अर्चना हिने श्रीगोंदा रेल्वे स्थानक गाठले. घाबरलेल्या अवस्थेतील अर्चनाची रेल्वे आणि श्रीगोंदा पोलिसांनी विचारपूस केली असता अर्चना हिने पोलिसांना ही थरारक कहाणी सांगितली. त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला आणि पोलिसांनी गुलजार भोसले आणि गोविंद भोसले या दोघांना ताब्यात घेतले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
एका अल्पवयीन मुलीस तिच्या आईवडिलांच्या कायदेशीर रखवालीतून एक साधारण पाच ते सहा वर्षापूर्वी आणून घोटवी येथे ठेवून तिचा सांभाळ केल्याबाबत शे बेलवंडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्हा हा कलम तीनशे चव्वेचाळीस, तीनशे सेहेचाळीस, तीनशे त्रेसष्ट, तीनशे चोवीस, चौतीस भादव या कलमाप्रमाणे दाखल केलेला आहे. सदर मुलीला आरोपींच्या इतर मुलांचा सांभाळ केला नाही म्हणून तिला मारहाण केलेली आहे. ती मारहाण केल्यामुळे सदरची मुलगी घरातून पळून गेली होती आणि ती श्रीगोंदा रेल्वे स्टेशन या ठिकाणी मिळून आणली आहे आणि तिला श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे ताब्यात आणलं होतं आणि तिथून बेलवंडी पोलीस स्टेशन आणल्यानंतर तिच्याकडं विचारपूस करून तिच्या जबाबाप्रमाणे आपण फिर्याद दाखल केली आहे. सदर गुन्ह्यामध्ये ती ज्या आरोपीकडे राहत होती, ज्या आरोपीने तिला तिथं आणून ठेवलं होतं, अशा दोन आरोपींना आपण या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि याच्यामध्ये अजून कोणाचा काही सहभाग आहे का याबद्दल आम्ही सखोल तपास करीत आहोत.
तब्बल सहा वर्षांनी अपहरणाचा प्रकार उघडकीस आल्याने श्रीगोंदा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.